नमस्कार, महाराष्ट्र टुडेमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपण पाहतोय obc कार्यकर्त्यावरती maratha समाजाकडून हल्ले करण्यात येत आहेत. माजलगावमध्ये पवन करवर यांच्यावर हल्ला करण्यात आला. त्यापूर्वी नवनाथ वाघमारे यांची गाडी जाळण्यात आली आणि मित्रांनो, आज अहिल्यानगरमध्ये प्राध्यापक laxman hake यांच्या गाडीवरती हल्ला झालेला आहे, त्यांच्यावरती हल्ला झालेला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, हल्ला कुणी केला, हल्लेखोर जे आले होते हल्लेखोरांच्या हाती काट्या लाठ्या काट्या होत्या, नेमकं प्रकरण काय आहे, हल्लेखोर कोण होते, किती जमा होता, घटना नेमकी कुठं घडली, laxman hake नेमके कुठं चालले होते, या घटनेबाबतीमध्ये सविस्तर असा हा व्हिडिओ आहे. त्यामुळं मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र टुडे चॅनलला आतापर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल तर वाट पाहू नका मित्रांनो, तात्काळ सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत यावा यासाठी बाजूच्याच बेल आयकॉनला क्लिक जरूर करा. हा व्हिडिओ आपल्याला चांगला वाटला तर अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. मित्रांनो, maratha आरक्षण, obc आरक्षण हे सगळे मुद्दे जे आहेत हे सगळे मुद्दे आपण गेल्या दीड वर्षापासून दोन वर्षापासून आपण पाहतोय. manoj jarange patil यांनी maratha समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन सुरू केलं आणि हे आंदोलन बघता बघता जनआंदोलन झालं. आज maratha समाजाचं नेतृत्व म्हणून manoj jarange patil यांच्याकडे पाहिलं जातं. कधी नव्हे ते मराठा maratha समाज manoj jarange patil यांच्यामुळं एक झाला. एकमूठ किंवा वज्रमूठ जी आहे, वज्रमूठ maratha समाजाची दिसून आली. सरकारला अनेक वेळा झुकतं घ्यावं लागलं. ओबीसीमधून maratha समाजाला आरक्षण द्यावं ही मागणी सुरुवातीपासून manoj jarange patil यांनी लावून धरली, तर दुसरीकडं obc समाजाचे नेते त्यांच्या मागणीला विरोध करत गेले. त्यामुळे maratha आणि obc असा संघर्ष महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. यातून अनेक काही घटना घडल्या. ही लढाई आतापर्यंत मित्रांनो व्यासपीठावरची लढाई होती, विचारावरची लढाई होती किंवा विचाराची लढाई होती. मात्र हीच लढाई आता लाठ्या काट्यापर्यंत आलेली आहे. काही दिवसापूर्वी बीड जिल्ह्यामध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचे फोटो असलेले बॅनर काढण्यात आले. मोर्चाचे, obc मोर्चाच्या काही बॅनरवर काळं फासलं गेलं. काही बॅनरवरती जे काही स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचे फोटो होते किंवा इतर संत महंतांचे फोटो होते यांची विटंबना करण्यात आली. त्यानंतर नवनाथ वाघमारे यांची गाडी जाळण्यात आली. प्राध्यापक laxman hake यांच्यावरती गेवराईमध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. मित्रांनो, कुठेतरी संघर्ष तीव्र होताना दिसत होता. त्यामध्येच माजलगावमध्ये पवन करवर यांच्यावरती जीवघेणा हल्ला झाला.
obc योद्धे पवन करवर यांना आपण पाहिलं, आक्रमक भाषा, आक्रमक शैलीमध्ये भाषण करतात. obc समाजाचं त्यांनी मन जिंकलेले आहेत. त्यांच्यावरती जो हल्ला झाला त्या हल्ल्यानंतर obc समाज आक्रमक झालेला पाहायला मिळाला. obc नेते या प्रकरणावरती गप्प राहिले, उघडपणे कोणत्याही obc नेत्याने भूमिका मांडली नाही, त्यामुळे सुद्धा obc समाज नाराज आहे. त्यातच आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी मित्रांनो अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामधील दैत्यनांदूर या ठिकाणी प्राध्यापक laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांची सभा होणार होती. या सभेसाठी प्राध्यापक laxman hake हे अहिल्यानगरहून दैत्यनांदूरकडे निघाले होते. दुपारच्या वेळेला ज्यावेळेस प्राध्यापक laxman hake यांची गाडी अहिल्यानगरमध्ये आली त्यावेळी त्यांची गाडी गाडीवरती काही जमावानं, काही लोकांनी लाट्या काट्या घेऊन हल्ला सुरू हल्ला केला. यामध्ये मित्रांनो प्राध्यापक laxman hake यांच्या गाडीच्या काचा फुटल्या. प्राध्यापक laxman hake यांना इजा झाली की नाही याबद्दल अजून तरी अधिकृत माहिती आलेली नाही. ज्या ठिकाणी प्राध्यापक laxman hake यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला त्या ठिकाणी मित्रांनो पूर्ण भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, तणाव निर्माण झाला होता. सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो म्हणजे maratha समाजाची मागणी maratha समाजाच्या ठिकाणी आहे, obc समाजाची मागणी किंवा obc समाजाची भूमिका त्यांच्या ठिकाणी आहे. ही लढाई विचाराची असायला हवी, ही लढाई विचारानंच लढली पाहिजे. आपण छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये राहतोय, मात्र कायदा व सुव्यवस्था हातामध्ये घेऊन आपण जो सध्या करतोय हे कितपत योग्य आहे याचा विचार करण्याची खऱ्या अर्थानं वेळ आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये maratha समाज हा मोठा भाऊ म्हणून राहतो आणि बाकीचे obc सगळे त्यांचे छोटे भाऊ म्हणून राहतात. आतापर्यंत गुन्ह्या गोविंदानं नांदला, महाराष्ट्रामध्ये सगळेजण नांदलोत. मग नेमकं मित्रांनो आज नेमकं काय वेगळं घडतंय, आज कोण काय वेगळं बोलतंय, आज नेमकं कोण काय घडवतंय याचा विचार सुद्धा करण्याची वेळ आलेली आहे. maratha समाज manoj jarange patil यांना दैवत मानतो किंवा नेतृत्व मानतो, तसंच obc समाज प्राध्यापक laxman hake यांना नेतृत्व मानतो, आपला नेता मानतो. मग आपल्या नेत्यावरती हल्ला जर कोणी केला तर त्याला सहन कोण करू शकतं, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे मित्रांनो. त्यामुळे आज laxman hake यांच्या गाडीवरती जो काही हल्ला करण्यात आला निश्चितच तो कोणालाही न पटणारा आहे. maratha समाजानं सुद्धा पुढे येऊन या घटनेचं घटनेचा निषेध करायला हवा. विचाराची लढाई आहे मित्रांनो, विचारानंच लढली पाहिजे.
कुणी चुकीची भूमिका मांडत असेल, कुणी चुकीचं बोलत असेल, त्यासाठी कायदा आहे, त्यावरती कायदेशीर कारवाई करता येते. पण असा कायदा हातात घेऊन लाठ्या काठ्या घेऊन मारहाण करणं, हल्ले करणं, हातपाय मोडणं, डोके फोडणं हे कितपत योग्य आहे? नेमकी आपली वाटचाल कुठं चालली आहे याचा विचार सर्वांनी करायची गरज आहे. मागणी आहे, मागणी रास्ता आहे, निश्चितच लोकशाही मार्गाने मागणी करा किंवा मागणी पुढं रिटून धरा, मागणी पुढं घेऊन जा. obc समाजाचा विरोध आहे, त्यांची ती रास्त भूमिका आहे, त्यांच्या भूमिकेवर ते योग्य आहेत, maratha समाज त्यांच्या भूमिकेवर योग्य आहे. त्यामुळे कुठेतरी विचार मित्रांनो, लोकशाही मार्गानंच पुढं जायला हवं, हुकुमशाही मार्गानं पुढं जाता येणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये लोकशाही आहे, कायदा व सुव्यवस्था आजही टिकून आहे, न्यायव्यवस्थेवर आजही विश्वास आहे. त्यामुळं आज जे घडलं ते निश्चितच चुकीचं आहे, त्याचं समर्थन कोणीही करणार नाही. जे करतील त्यांनी निश्चित त्या बाबतीचा विचार करावा की आपण समर्थन कोणत्या मुद्द्यावर करतोय. हा विषय कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. आज जो प्राध्यापक laxman hake यांच्यावरती हल्ला झाला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. या हल्ल्यानंतर obc समाजानं भूमिका काय घ्यायला हवी याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. maratha समाजानं निश्चितच maratha समाजानं नेमकं या बाबतीमध्ये विचार काय करावा, नेमकी भूमिका काय घ्यावी याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. चुकीची कमेंट कोणीही करू नये, सगळ्यांना माझी या बाबतीमध्ये विनंती आहे. महाराष्ट्र टुडे चॅनलला पुन्हा सांगतो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.